नर्मदे हर. तर उत्तरवाहिनी परिक्रमा संकल्प पूर्तता करून नेक्स्ट डे सकाळी दुसऱ्या दिवशी आम्ही गरुडेश्वर येथे पोहोचलो. मग हे बघताय तुम्ही टेंबे स्वामींच्या पादुका आहेत आणि हे जे गरुडेश्वर या ठिकाणची मैया आहे. घाट उतरून मैयामध्ये स्नानाचा लाभ घेण्यासाठी निघालो. ह्या पायऱ्या एकदम खडी चढाईच्या पायऱ्या आहे, बघताय तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. आणि ह्या पायऱ्या चढताना उतरताना अगदी दम ही लागतो, अगदी उभ्याच पायऱ्या आहे या. आणि उन्हाळ्यामध्ये बघा उन्हाचा उष्मा आणि जो क्षीण आलेला असतो तो मैया मैयामध्ये डुबकी मारल्यानंतर अगदी नाहीसा होतो, ताजंतवानं वाटतं. बघताय तुम्ही मोक्षदायिनी नर्मदा मैया, नर्म देणारी म्हणजे आनंद सुख देणारी मैया, तेरी जय हो मैया, नर्मदे हर. हे बघताय व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बांध आहे मैयामध्ये, त्यामुळे मैयाचं जल हे फारसं कमी झालेलं आहे या बांधामुळे. आणि आम्ही सगळेच निघालो मैयाच्या जलमध्ये स्नान करण्यासाठी. हे बघा, या पादुका आहेत टेंबे स्वामींच्या. हे मंदिर आहे टेंबे स्वामींचं, अतिशय सुंदर मंदिर आहे हे. हे सकाळचं शूटिंग आहे. तर अनुभव असा सांगते की उत्तर तटावर उत्तर तटावरून चालताना साधारण मणिनागेश्वरच्या पुढे चालता चालता आम्हाला अगदी सकाळीच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मैयानी आम्हाला दर्शन दिले. अहो भाग्य आमचं ते की मैयाचे आम्हाला दर्शन झाले आणि अगदी आमची परिक्रमा सक्सेसफुल पार पाडल्याचा आम्हाला अनुभव तिथे आला. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नर्मदे.